नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण आंबोळी करणार आहोत, पण आंबोळी करण्यासाठी ना आपल्याला तांदूळ डाळ भिजवायची आहे ना ती आंबवायची. झटपट अशी होणारी ही आंबोळी आहे, फटाकन होते आणि अतिशय मौसूद आणि जाळीदार होते. तर ही आंबोळी करण्यासाठी ना मी इथे घेते 1 कप रवा, बारीक रवा आहे. बरं, हे जे कपचे मेजरमेंट आहेत ना ते आपल्या मेजरमेंट कपने घेतलेले आहेत. मधुराज रेसिपीचे मेजरमेंट कप आणि स्पूनचा सेट आपण लॉन्च केला आहे. कुठून खरेदी करू शकता? madhurajrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे जाऊन फक्त ऑर्डर इतकाच मेसेज टाका, हे तुम्हाला घरपोच पाठवण्याची सुविधा करण्यात येईल. प्राईस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, ज्यामध्ये GST plus shipping सगळं इन्क्लुझिव्ह आहे. तर सगळ्यात आधी 1 कप बारीक रवा घ्यायचा, जाड रवा घेतला तरी चालेल. पाव कप पोहे, पोह्यांमुळे आंबोळीला ना छान मौसूदपणा येतो आणि त्याचबरोबर ती फुलायलाही मदत होते. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं, म्हणजे हे सगळं भिजून खाली सेटल होईल इतकं वर पाणी घालायचं. हे बघा, हे पूर्ण रवा आणि पोहे खाली सेटल होतील आणि याच्यावर पाणी तरंगेल. आता 15 मिनिटं फक्त मुरण्यासाठी हे ठेवायचं. याने काय होतं, एकतर पहिली गोष्ट म्हणजे रवा धुतला जातो पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, रवा एकसारखा फुलतो, त्यामुळे पाण्याचं प्रमाण देखील चुकत नाही. एकसारखा रवा पोहे छान फुलून वर येतात. चला, अगदी आहे ना 15 मिनिटं रवा भिजत घातला होता. यावर तुम्ही बघू शकाल रव्यातला हलकासा जो कोंडा असेल तो वर तरंगतो. आता हे वरचं पाणी पूर्ण काढून टाकायचं, अलगद काढायचं, कारण रवा आपल्याला काढायचा नाही आहे, फक्त वरचं वरचं पाणी काढून घ्यायचं. आणि असं वाटलं की जर रवा पण जातोय की काय अशी भीती वाटली तर मग अशी एखादी गाळणी घ्यायची. तर बघा रवा मस्त फुललाय. चला आता हा फुललेला रवा आणि पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात. आता हे काढून झालं ना की यामध्ये पाव कप आपण दही घालूयात. आता पाव कप म्हणजे 4 टेबलस्पून. बरं, पाव दही नसेल घालायचं, दही नसेल तर लिंबाचा रस घाला, काहीच हरकत नाही. झाकण लावायचं. तर ज्या कुंड्यामध्ये ना आपण रवा भिजत घातला होता त्यामध्येच हे पीठ काढूया. बघा काय बहारदार दिसतंय पीठ, मस्त झालंय, वा वा. चला आणि आता आंबोळ्या करूयात. आणि इथे गॅस गरम करण्यासाठी ठेवला आहे, म्हणजे तवा गरम होतो इथे, तर तोवर मीठ घालूयात, चवीपुरतं मीठ आणि अगदी पाव चमचा खायचा सोडा.
आता हे मिसळून घ्यायचं. बघा छान पीठ तयार झालं. आता तवा गरम झाला की याच्या मधोमध तेल घालायचं. तेल हलकंसं पसरवून घ्यायचं जेणेकरून आंबोळी एकसारखं होईल. बिडाचाच तवा आहे माझा हा. खायचा सोडा घातला की असे छान बुडबुडे येतात पिठावर. आता हे पळीभर पीठ घ्यायचं आणि या तव्यावर घालायचं. थोडंसं आणखी आणि पसरवूयात. तुम्हाला कितपत जाड हवी आंबोळी त्या प्रमाणात तुम्ही पसरवू शकता. पण हे घातलं की तुम्ही बघा छान असे छोटे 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 बुडबुडे यायला सुरुवात झाली. एकदम जाळीदार होते ही आंबोळी. बघा काय सुरेख दिसते, पूर्ण आंबोळीवर मस्त जाळी आली आहे. वा वा वा, बघा काय सुरेख जाळी आली आहे. आता हे वरचं पीठ आहे ना पूर्ण शिजलं गेलं पाहिजे, त्याशिवाय उलटवायची गडबड नाही करायची. एक बाजू बघा हलकी कच्ची आहे. बघा मस्त <laughs> जाळीदार टुमटुमीत झाली आहे आणि पोह्यांमुळे ना एकदम मऊ व्हायला मदत होते. आता ही काढूयात. लगेच खाणार असेल तर तव्यातून ताटात, नाहीतर मग अशी जाळीवर. वा वा वा. आता पुन्हा सेम प्रोसेस रिपीट करायची. याच तव्यात मधोमध थोडं तेल घालायचं, टिश्यू पेपरने स्प्रेड करायचं. छान असं हे पळीभर पीठ, थोडी जाड हवी असेल तर आणखी पीठ हलकंसं स्प्रेड करायचं. हे पीठ बऱ्यापैकी सैल असतं त्यामुळे जास्त पांगवलं नाही तरी छान स्प्रेड होतं. एकदम जाळीदार आणि गुबगुबीत होतात या आंबोळ्या आणि चवदार लागतात एकदम. पोहे घातलेत त्यामुळे मस्त, किती वेळ जरी तुम्ही ठेवली ना मौसूद राहते एकदम स्पॉन्ज डोसासारखी. आणि इन्स्टंट आहे, न यामध्ये आपण इनो घातला आहे न बेकिंग पावडर घातली, फटाफट तयार होतात. परफेक्ट गुबगुबीत जाळीदार आणि चवीला कमाल लागतात. आता यापूर्वी ना चटणी जर म्हणाल तर खूप साऱ्या चटण्यांच्या रेसिपी मी पोस्ट केली आहे. बिना नारळाची चटणी, नारळाची चटणी, टोमॅटोची चटणी, कांद्याची चटणी, फक्त चटणी बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, ढिगाने तुम्हाला रेसिपीज मिळतील. बरं, सांबार बाय मधुराज रेसिपी जरी सर्च केलं तरी सांबारची देखील रेसिपी मिळेल. पण हे ना प्रकरण खूप अफलातून होतं. याचाच तुम्ही उत्तप्पा देखील करू शकता. वर हवे ते मसाले, कांदा, टोमॅटो वगैरे वगैरे घातलं, जबरदस्त उत्तप्पा तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraj recipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.